कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील जाफराबाद ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या टेकडा तल्ला येथील पाणी पुरवठा योजना अंतर्गत पाण्याची टाकी व घरोघरी नळ बसवण्यात आले, पण त्या नळांना आजपर्यंत पाणी येऊ शकले नाही. परिणामी गावाला दरवर्षी तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. याबाबत वारंवार पाठपुरवठा करून देखील हा प्रश्न मार्गी लागत नसल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. गावातील महिलांना विहिरीतून पाडलेले पाणी डोक्यावरून घरापर्यंत आणावे लागत आहे. या अतिदुर्गम आदिवासी भागात शासनाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाचे लक्ष नसल्याने ही परिस्थिती आहे. दरम्यान ही योजना मृत अवस्थेत असल्याने गावातील महिलांना पाण्यासाठी विहिरीवरून पायपीट करावी लागते. पाणी आणावयास जाताना सोबत लहान मुलं देखील येतात, त्यामुळे दुर्दैवाने एखादी अपघाती घटना झाल्यास त्यास कोणास जबाबदार धरणार असल्याचं सांगत संतप्त ग्रामस्थांनी आपली खदखद व्यक्त करताना दिसून येत आहे. लाखो रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर करण्यात आला होता. जर इतका खर्च करून देखील पाण्यासाठीची वणवण थांबत नसेल, ही योजना म्हणजे केवळ मलिदा लाटण्यासाठी केलेला खटाटोप तर नाही ना, अशी शंका उपस्थित होत आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देत सदर पाणी पुरवठा योजना त्वरित कार्यान्वित कशी करता येईल हे पाहणे गरजेचे आहे. सोबतच जर ही योजना केवळ कागदावरच पूर्णत्वास नेण्यात आली असेल तर संबंधित व्यक्तींची चौकशी करून त्यांना कठोर शासन करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या गावात एक नाही तर दोन पाण्याच्या टाक्या आहेत, पण या टाकीतील पाणी ग्रामस्थांच्या घरापर्यंत पोहोचला नाही. सरकारला टेकडा तल्ला गावात दोन पाण्याच्या टाक्या आहेत म्हणून दाखवण्यासाठी बांधण्यात आले का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. गावात येताच सर्वप्रथम या दोन्ही टाक्यांचे दर्शन होते. गावात येणाऱ्यांना या टाक्यात दर्शन घेण्यासाठी बांधण्यात आले आहे का, असाही सवाल नागरिक करीत आहेत. करिता यावर उपाययोजना करून ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देऊन तातडीने घरोघरी पाणी पुरवठा कसा करता येईल हेही पाहणे महत्त्वाचे आहे.
प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.